नाही. दोन सप्टेंबर रोजी या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने नवीन असणाऱ्या लढाईला सुरुवात झाली. मराठा आरक्षणाचे जनक जरांगे पाटलाच्या उपोषणाच्या निमित्ताने दोन सप्टेंबरला हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून जो काही शासन निर्णय त्या ठिकाणी झाला आणि त्या निर्णयाच्या अनुषंगाने संबंध त्या गॅजेटचा आधार घेऊन सगळ्यांना वेगवेगळ्या पद्धतीने अतिक्रमण कसं करता येईल अशा पद्धतीचा घोरी प्रयत्न या ठिकाणी सुरू झाला. कशासाठी हे प्रयत्न यांनी सुरू केला तुम्हाला माहित आहे. पहिलाच मोर्चा त्यांचा किनवट या भागामध्ये झाला. तुमच्या त्या शेजारच्या लगतमध्ये आताच असणारा तेलंगणा आणि सुरुवातीचा असणारा आंध्र प्रदेश, त्या भागामध्ये तिथला असणारा बंजारा समाज हा अनुसूचित जमातीमध्ये म्हणजे अर्थात आदिवासीमध्ये आहे. हा एक संदर्भ घेऊन त्यांनी पहिल्यांदा अटॅक किनवटच्या मोर्चाने त्यांनी सुरुवात केली. आणि मग तिथल्या असणाऱ्या तमाम आदिवासी बांधवांनी त्या भागामध्ये काम करणाऱ्या सर्व आपल्या समाजातल्या कार्यकर्त्यांना एकत्र येऊन आमच्या असणारी न्यायिक असणारी भूमिका मांडण्यासाठी त्या ठिकाणचा असणारा मोर्चा आयोजित केला. आणि थोडस बोलण्याच्या ओघामध्ये काही शब्द चुकीने आमच्या लोकांकडून बोलल्या गेले. टीका टिप्पणी जरूर आपण केलं पाहिजे. न्याय मागण्याचा सगळ्यांना लोकशाहीमध्ये अधिकार आहे. घटनेने बाबासाहेबांना सगळ्यांना अधिकार दिलेला आहे. पण एक मात्र आपण लक्षात घेतलं पाहिजे, आरक्षण मागत असताना आपणही विचारवंत, आपणही अभ्यासक आहात. कालपर्यंत ओबीसी मध्ये हे लोक येऊ नये म्हणून आंदोलन करणारे ही आज आदिवासी भाऊ पाहतात, हे सगळ्यात मोठं त्यांचं दुखणं आहे. कारण ही सगळीच्या सगळी मंडळी ओबीसीच्या आरक्षणामध्ये आम्ही धक्का लागू देणार नाही, ओबीसीच्या आरक्षणामध्ये येऊ देणार नाही म्हणून ही लोक आंदोलन काल करत होती, ही आमची बंजारा समाजाची लोक. आणि आता दोन सप्टेंबरच्या नंतर त्यांना उपरती झाली. वेगवेगळ्या राज्यामध्ये आमचा असणारा आदिवासी, आमचा असणारा बंजारा माणूस आदिवासीमध्ये आहे आणि महाराष्ट्राच्या या या शेड्यूलमध्ये या हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून आम्ही आदिवासी आहोत, आम्हाला त्या ठिकाणी समावेश करा. कसं करताय बावन, कसं करताय? हैदराबाद गॅजेटचा आणि असणारा बाकीच्या गॅजेटचा कुठला समावेश नाही असं नसताना आपण या ठिकाणी येत आहात. खऱ्या अर्थानं आमच्या समाजावर एक प्रकारचं अतिक्रमण आहे, अन्याय आहे, हे कदापि होऊ येणार नाही. हे म्हणालो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे निकषाची पूर्तता करून संविधानात घटनात्मक आरक्षण दिलेलं आहे, जोपर्यंत संविधान आहे तोपर्यंत आमच्या आरक्षणाला कोणी हात लावू शकत नाही, असा एक शब्द प्रयोग त्याला केल्यामुळं त्यांना जर वेदना झाल्या असतील तर माझं त्याच्यात दुःख असण्याचं काही कारण नाही.
सर, सोशल मीडियावर आदिवासी समाजाला सुद्धा अश्लील प्रकारच्या शिव्या देण्यात येत आहे, त्यावर अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे दाखल व्हावे यासाठी आपण कार्य.
कोणत्या प्रकारची अ, कार्यवाही करणार आहात?
ज्या ज्या ठिकाणी आमच्या लोकांनी तशा पद्धतीचे ट्रोल झाले असतील त्या त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दिलेली आहे. बहुतांश ठिकाणी त्या ठिकाणी तसे गुन्हे दाखल झालेले आहे आणि लवकरच या संदर्भामध्ये आदिवासींचं जे अनुसूचित जमातीचं सल्लागार जे परिषद आहे संविधानिक अशा पद्धतीचं तिची बैठक राज्याच्या मुख्यमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. त्याच्यामध्ये आम्ही आमची भूमिका स्पष्ट करू.
दहा तारखेचा मोर्चा आपला कसा असणार आहे, त्याची काय रूपरेषा असणार?
आता इथे आयोजन समितीचे काय मंडळी आली आहे. यवतमाळला दहा तारखेला मोठा मोर्चा होणार आहे. आम्हाला एका संख्या म्हणजे शक्ती प्रदर्शनाचा आमचा मोर्चा नाही. आमचं प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आमच्या आरक्षणाच्या हक्कावर जे काही घुसखोरी करण्याचा प्रयत्न करतायत ते होऊ नये याच्यासाठीच आमचा लढा आहे. कोणा जातीच्या आणि जमातीच्या विरोधामध्ये नाही. त्यांनी त्यांना म्हणत असेल की जास्त शक्ती प्रदर्शन केल्यामुळेच आम्हाला आरक्षण मिळत असेल तर त्यांनी त्या भरमात राहू नये. परंतु निश्चितच यवतमाळचा मोर्चा सुद्धा विराट त्या ठिकाणी होणार याच्यामध्ये दुमत असण्याचं काही कारण.
सर, धुळे जिल्ह्यामध्ये अ, आदिवासी युवकाची हत्या झाली.